तर मित्रांनो, हे शिवन्याने आमच्या टेरेसवर झाडे लावलेली आहे. तर भरपूर प्रकारचे झाडं आहे. तर आपण आता तिला विचारू इकडे. तर शिवन्या, शिवन्या, ही झाडं तू कधी लावली आहे ग?
मी छोटी होते, मम्मी मी लावले होते.
मम्मीने तू लावले होते. तुला झाडं लावायला खूप आवडतं?
हा.
तर मित्रांनो, शिवन्याला झाडं लावायला खूप आवडतं, तर तिने खूप झाडं लावली. शिवन्या, कोणते कोणते झाडे बघू?
ते बी लावले, हे बी लावले, हे बी लावले.
हे बघा, सगळे औषधी झाडं आहे.
हे बी लावले.
हे बाई, तुळस आहे, कोरपड पण लावली शिवन्याने, एकदम गावठी कोरपड आहे, तुळस आहे.
सुक्यांच्या आईला इकडं आली ना, गच्चीवर तिकडे आली होती ना, मग या पायऱ्यावर पडली होती, अशी खाली जात होती, तर तिथं उंची पायऱ्यावर पडली होती.
हा. तर तिच्या सुक्यांची आई आली ती झाडं घेऊन. तर सुक्यांची आई झाडं घेऊन आली ती ना, तर तिने झाडाला
तर हे लावलं होतं काल हे.
तर ही कोरपड आणली होती, कोरपड लावली होती शी सुक्यांच्या आईने आणि शिवन्याने.
कोरफड.
तर सुक्यांची आई उतरता उतरता पडली होती, शिवन्या म्हणते.
काटे बी आहे, काटे काटे.
हा ना, मग कोरपडला काटे पण असतात ना शिवन्या.
काटे असत्या.
मग ते ओरिजिनल आहे. शिवन्याला एकदम झाडं लावायला खूप आवडतं, झाडं लावली पाहिजे. शिवन्या एवढ्या लहान वयातच खूप झाडं लावती आहे. अजून पण तिने खाली लावलेले आहे, पण बारीक बारीक कुंड्या आहेत त्या.
अजून काय बी लावते, कोबीचं पालं.
बारीक कोबीचं झाड पण लावायचं आहे.
हा, कोबीचं झाड बी लावायचं.
तर मित्रांनो, आमच्या बाजूला थोडीशी जागा आहे, तिथं पण तिने याचं झाड लावलं आहे, पपईचं.
मी आईचं लावलं, काली फुलं होते.
पपईचं झाड लावलेलं आहे. तर ते पण आता मोठं झालं आहे, पण अजून तरी कवळं आहे ते झाड. शिवन्या खूप झाडं लावते, शिवन्याला खूप झाड.
ये बी झाड लावलंय.
हे पण लावले का तूच? तर बघा मित्रांनो, हे किती हिरवंगार झाड आहे.
हा.
शिवन्या त्याला रोज पाणी घालायला येते, शिवन्या आणि तिची मम्मी आहे ना. शिवन्या,
थोडस पाणी लावावं लागतं.
थोडंसं पाणी टाकावं लागतं, जास्त नाही टाकावं लागत का?
नाही, मग ते लय मोठं होतं.
जास्त टाकल्यावर जास्त मोठं होतं. तर शिवन्याचं म्हणणं आहे जास्त पाणी टाकल्यावर जास्त मोठं होतं. शिवन्या थोडं थोडं पाणी टाक,
जास्त मोठं होतं, दगड जात.
दगात जातं झाड. नाही नाही, मग एवढं झाड नाही करायचं मोठं, तर हळूहळूच पाणी टाकायचं, बरोबर ना?
हा, बरोबर आहे.